शहरातील गांधी चौकात महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस तालुकाध्यक्ष अनिल नरोले, शहर अध्यक्ष राजू रेड्डी, शिवसेना उबाठा शहर प्रमुख बंटी घोरपडे, ज्येष्ठ नेते गणेश शेंडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक शहर अध्यक्ष शरद कुमार, ज्येष्ठ नेते सत्यनारायण डकरे यांच्या नेतृत्वाखाली दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत सरकारविरोधातील फलक घेऊन महायुती सरकार, भाजपा सरकार मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील महायुती शासनाने विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे विधानसभा व विधान परिषदेत पारित केले असून राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर हा कायदा महाराष्ट्रात लागू केला जाणार आहे. महायुती शासन या कायद्याची स्पष्टपणे खुलासा करीत नाही. हा कायदा शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी केला जात असल्याचं सांगितलं जात आहे. हा कायदा लागू झाल्यास सरकारविरोधी मत मांडणाऱ्या व्यक्ती किंवा संघटनांवर अनिर्बंध कारवाईचे अधिकार सरकारला मिळतील. बेकायदेशीर संघटना व त्यांचे कृत्य याबद्दल शासनाने स्पष्टता केली नसून मोघम व्याख्या केलेली आहे. केवळ एक अधिसूचना काढून कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरविण्याचा अधिकार सरकारला मिळेल. संघटना बेकायदेशीर केल्यास त्याची सर्व स्थावर जंगम मालमत्ता जप्ती करण्यात येईल. त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना इतकेच नव्हे तर त्यांच्या सभेला जाणाऱ्या व्यक्तींना 7 वर्षापर्यंत तुरुंगात डांबण्याचा अधिकार मिळेल.
चोर सरकार, मत चोर सरकार, अरे चोर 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 सरकार, चौकीदार चोर की सरकार, मुर्दाबाद मुर्दाबाद. और चोरी से, मनुवाद से, हुकुमशाही से, अरे भूखमरी से, अरे बेरोजगारी से, तानाशाही से, गुंडागर्दी से, अरे नफरत की राजनीति से, अरे नफरत की राजनीति से, हिंदू मुस्लिम की राजनीति से, हिंदू मुस्लिम की राजनीति से, हिंदू मुस्लिम की राजनीति से, तानाशाही और चोरी से. धन्यवाद. अब हमारे महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा विधेयकाच्या नावावर लोकशाहीची हत्या करणारा कायदा या महाराष्ट्रात आणलेला आहे. या कायद्याविरोधात संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं आज घुग्घूस शहरातील गांधी चौकात निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा कायदा राज्यपालाने स्वीकृत करू नये अशी आमची मागणी आहे आणि जर हा काळा कायदा मंजूर झाला तर हा महाराष्ट्र पेटून राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला चेतावणी देत आहोत की लोकशाहीची हत्या करणारा हा काळा विधेयक तुम्ही परत घ्या, अन्यथा तुमची गाठ आमच्याशी आहे.
महाविकास आघाडीतर्फे आम्ही आज एक आंदोलन केलेलं आहे. आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेत्याच्या आदेशानुसार हा जे भाजप सरकारने विधेयक लावलेला आहे, हा विधेयक कुठेतरी जनसामान्य जनतेसाठी एक कुठेतरी धोक्याचा विधेयक आहे. जर कोणी आंदोलन या उपोषण या काही करत असेल तर त्यांना जेलात टाकायचं, नक्षलवाद घोषित करायचं, असं विधेयक विधानसभेत यांनी बीजेपी सरकारने पारित केलेलं आहे. यासाठी आमचे इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे अलायन्स आणि सगळे आम्ही मित्रपक्षांनी आणि आमचे सहयोगी जे काही संस्था या पार्ट्या आहेत त्यांच्यातर्फे आम्ही आज निषेध मोर्चा हा घुग्घूसमध्ये केलेला आहे आणि याच्यासमोर आम्ही असा मोर्चा करत राहू आणि हे ते इथं जर हे सरकार नाही थांबलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र मोठं आंदोलन करू.
सरकार के, भाजपा सरकार के खिलाफ में निषेध मोर्चा किया जा रहा है. वोट चोरी सरकार जब से चुन के आई, चाहे राज्य में हो चाहे केंद्र में हो, अनेक नियम नया नया लाने चालू किया, जिसमें जन सुरक्षा जो बिल लाया है उसके ऊपर में मतलब सरकार के खिलाफ में कोई लोग बाहर निकल के नारे नहीं लगा सकता, संविधान को खतरा में डालते जा रहे हैं. साथ ही साथ अभी 12 घंटा जो मजदूर 8 घंटा काम करते, जिसको मिनिमम वेतन नहीं मिलता, उनको 12 घंटा काम करता. एक तो मोदी सरकार ने यहाँ पर 30 दिन जो जेल में रहते उनको अपने पद छोड़ना पड़ता. कारण ऐसा है कि जो सरकार इंडिपेंडेंट चुन के आते उनको जेलों में डाला जाएगा. इसीलिए आज महाविकास आघाड़ी की तरफ से छोटा सा आंदोलन किया जा रहा है. अगर वो लोग नहीं सुधरेंगे, इसके आगे भव्य आंदोलन हम लोग करेंगे. धन्यवाद.